महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज हे चॅनल उघडण्यामागची तुमची कोणती प्रेरणा होती? तसं आपण एक पत्रकार म्हणून, निर्भीड पत्रकार म्हणून आपली ओळख आहे. आपण अशा बऱ्याच काही बातम्या दिलेल्या आहेत ज्यामुळे तुमचा राजकीय तुमच्यावर दबाव वाढलेला असेल. तुम्ही हे करत असताना तुम्हाला भीती वाटली नाही का, किंवा काही असं राजकारण्यांची काही दुश्मनी तुमची झाली का? तर मला असं वाटतं या सगळ्या सोर्सेस कोणते आहे बाबा तुमचे, कारण आम्ही पहिल्या प्रथमतः तुमची बातमी ते तेव्हाच आम्हाला कळते की दिग्रसमध्ये काहीतरी झालेलं आहे. पण हे तुमचे सोर्स कसे आहे, तुम्ही कशा सगळ्या व्यवस्थित ह्या सगळ्या मॅनेज करता आणि तुम्हाला कशा काय सगळ्या न्यूज मिळतात, या संदर्भामध्ये दिग्रसकरांना ऐकायला आवडेल. श्री मंगेश भाऊ दुद्दलवार यांचे उद्धव राजलिंगू दुद्दलवार प्रस्तुत Bol Manatla. नमस्कार दिग्रसकर मंडळी, मी अतित इंगळे आपलं सर्वांचंच माझ्या बोल मनातल्या या पॉडकास्ट यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक असं व्यक्तिमत्व आलेलं आहे ज्यांनी आपल्या पत्रकारिता या क्षेत्रामध्ये अतिशय दर्जेदार बातमीमुळे ते दिग्रसकरांच्या मनापर्यंत पोहोचले आणि दिग्रसकर दिग्रसकरांनी त्यांना एक्कावन्न हजार दिग्रसकर त्यांना ओळखतात असे व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय श्री.सुरेशभाऊ चिरडे. त्यांचं आपण आपल्या या पॉडकास्टमध्ये सहर्ष स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नम आपल्याबद्दल थोडीशी माहिती सांगा आणि महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज हे चॅनल उघडण्यामागची तुमची कोणती प्रेरणा होती त्याबद्दल तुम्ही प्रेक्षकांना नक्की सांगा.
आता मला तर सर्वच जण ओळखतात. मी सुरेश चिरडे म्हटलं की मला तसं सर्वच जण ओळखतात. सुरुवातीला माझं शिक्षण एम ए पॉलिटिकल सायन्स आहे आणि पॉलिटिक एम ए पॉलिटिकल सायन्स केल्यानंतर माझ्या पुढं फार मोठा प्रश्न उद्भवला होता, तो म्हणजे रोजगाराचा. आणि नोकरी काही मिळणं शक्य नव्हतं आणि त्यामुळं मी सर्वांना, दिग्रसकरांना माहीत आहे, आजूबाजूच्या सर्व गावांना माहीत आहे की माझा पारंपरिक जो व्यवसाय आहे तो पान विकायचो मी, आणि तोही अतिक्रमणच्या जागेवर. आणि त्यामध्ये काय जर माझी एक दैनिक देशोन्नतीचे त्यावेळेसचे तालुका प्रतिनिधी होते जगताप सर, सुभाष जगताप सर. ते माझ्यापेक्षा वयाने भरपूर लहान आहे, पण ते माझे गुरु ठरलेत. त्यांनी दे दैनिक देशोन्नतीमध्ये ते शिक्षक असता असल्यामुळे त्यांचा फार हे होता, त्यांना वेळ मिळत नव्हता. तर कधी कधी मला सांगायचे ते की तुम्ही एखादी बातमी लिहून द्या. मी अशी बातमी लिहित असता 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 त्यांनी मला दैनिक देशोन्नतीचं तालुका प्रतिनिधी त्यांचं मला दिलं.
अच्छा,
आणि त्या तालुका प्रतिनिधीच्या माध्यमातून मी दैनिक देशोन्नतीत काम करायचो. त्यानंतर काही दिवसांनी दैनिक पुण्यनगरीमध्ये मी होतो. आणि पेपर म्हटलं की फार व्यावसायिकता असते त्याच्यामध्ये, आणि व्यावसायिकता असल्यामुळं काय आहे की आम्हाला लाखो रुपयाचं टार्गेट द्यायचे, तेवढ्या जाहिराती त्यांना हव्याच.
खरंच.
आणि जाहिराती देताना काय होत होतं की आपली दिग्रसकर मंडळी जी आहे, दिग्रसच्या व्यतिरिक्त आपण दुसरीकडे जाहिराती मागू शकत नाही.
खरंच.
त्यामुळे दिग्रसकर लोकांना त्रास देणं आणि त्यांच्याशी दुश्मनी घेणं.
बरं,
आणि जर आपण एखादा व्यावसायिक असेल किंवा कोणाकडे जाहिरातीला गेलो आणि त्यानं जर जाहिरात दिली नाही तर समोरून आदेश यायचा त्याच्या विरोधात दोन बातमी पाठवा.
त्यामुळे दुश्मनी वाढत होती. मग असा विचार केला की आम्ही नेहमी टी व्ही चॅनल बघायचो. माझे मित्र आदरणीय अफजल खान यांना मी सहजच अशी कल्पना मांडली की आपण असं एखादं यूट्यूब चॅनल सुरू केलं तर कसं राहील. मग आमच्यासोबत ऋषिकेश हिराज जोडला. या दोघांना इतकं सहकार्य केलं की मग आमचं Maharashtra twenty four news channel उदयास आलं आणि त्याची प्रगती सर्वांना आतापर्यंत दिसतच आहे.
Correct correct. तसं आपण एक पत्रकार म्हणून, निर्भीड पत्रकार म्हणून आपली ओळख आहे. आपण अशा बऱ्याच काही बातम्या दिलेल्या आहेत ज्यामुळे तुमच्या राजकीय तुमच्यावर दबाव वाढलेला असेल. तुम्ही हे करत असताना तुम्हाला भीती वाटली नाही का, किंवा काही असं राजकारण्यांची काही दुश्मनी तुमची झाली का?
राजकीय लोकांशी आजपर्यंत माझ माझी कोणाशी दुश्मनी झाली नाही. आणि राजकीय लोकांचं कसं असते की त्यांच्या कधी कधी चांगल्याही बातम्या द्याव्या लागतात आणि कधी कधी त्यांच्या विरोधात सुद्धा. आणि मी हे दोन्ही कामं केलेत. ज्यांनी चांगलं काम केलं त्यांच्या चांगल्या बातम्या दिल्या, रकानेच्या रकाने भरून दिले, यूट्यूब चॅनलला सुद्धा चांगल्या बातम्या दिल्या आणि कधी कधी त्यांच्या विरोधात दिल्या. पण कधी कधी असं झालं की माझ्याच्यानं काही चुकाही होत गेल्या.
अच्छा.
त्या चुकामुळं मला दोघा जणांची जाहीर माफी मागावी लागली.
अच्छा.
पण मला त्याला त्याच्या मला काही फार वाईट वाटलं नाही, कारण आपण आपलं थोडं चुकलं होतं आणि त्यांना आपण माफी मागितल्यानंतर जर हा विषय थांबत असेल तर मला ते चांगलं वाटलं. त्यामुळं मला कोणत्या राजकारण्याने कधी दबाव वाटला नाही, कधी कोणाची भीती नाही, कोणत्या अधिकाऱ्याची नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा, नक्कीच. आणि सामान्यपणे आपण जन जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रशासनापर्यंत बातमीद्वारे मांडतो आणि असं करत असताना काही काही बाप आपल्या बातम्या एवढ्या फेमस होतात आणि ते प्रशासन त्याची दखल घेते आणि लोकांच्या समस्या सुटतात. याबद्दल तुमच्या काय भावना आहे की तसं काय वाटतं मग हे सगळं चांगलं झालं बाबा, तुमच्या या बातमीमुळे इम्पॅक्ट ठरला आणि ते काम जनतेचं झालं, त्याबद्दल तुमच्या काय भावना असतात मग?
निश्चितच जनतेची खरोखर जर प्रश्न असतील, बनावट प्रश्न घेऊन अनेक जण येतात की आमची असं झालं नाही झालं तरी कोणी कोणावर आरोप करतो. समजा कोण एखादा गावामध्ये ठेकेदार असतो, कंत्राटदार असतो, त्याच्या विरोधात काही लोक असतात, ते हटकूनच त्यांच्या विरोधात तक्रार करतात आणि आमची बातमी आली की त्यांच्याशी ब्लॅकमेल करतात. असेही प्रकार घडतात. पण प्रत्येक बातमीची प्रशासन दखल घेते म्हणजे घेतेच. कोणतीही बातमी असो, जर प्रशासनाला वाटत असेल की खरोखरच हे आपल्या अधिकाऱ्याचं असो किंवा प्रशासनाचं काही चुकलं असेल किंवा खरोखरच ही वाईट घडलं असेल तर प्रत्येक बातमीची प्रशासन कोणताही पत्रकार असो त्याची दखल घेतेच.
बरोबर. आप आम्ही पाह पाहतो ज्यावेळेस आम्ही बातम्या बघतो तुमच्या, तर मला असं वाटतं या सगळ्या सोर्सेस कोणते आहे बाबा तुमचे, कारण आम्ही पहिल्या प्रथमतः तुमची बातमी ते तेव्हाच आम्हाला कळते की दिग्रसमध्ये काहीतरी झालेलं आहे. पण हे तुमचे सोर्स कसे आहे, तुम्ही कशा सगळ्या व्यवस्थित ह्या सगळ्या मॅनेज करता आणि तुम्हाला कशा काय सगळ्या न्यूज मिळतात, या संदर्भामध्ये दिग्रसकरांना ऐकायला आवडेल.
आता आम्ही तिघे जे आहे, मी स्वतः, माझे सहकारी पत्रकार अफजल खान, पत्रकार ऋषेश केश हिरास, हे आम्हा तिघांनाही आमचे जोडधंदे आहेत आणि त्यामुळे जोडधंदे असल्यामुळे आमचा संपर्क सर्वांशी येतो.
हो,
समजा कुठं कुठं काही घटना घडली तर आम्हाला तिघापैकी कोणाला ना कोणाला फोनच येतो आणि ती तिघापैकी आम्ही कोणी जाऊन ती बातम्या कव्हर करतो.
नक्की नक्की.
त्याच्यानंतर आपण पाहतो दिग्रसमध्ये असे भरपूर पत्रकार आहेत, ठीक आहे, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूरच झालेले आहेत. तर दिग्रसच्या मानानं जास्त पत्रकार आहे, पण तुम्ही काय सांगाल त्या पत्रकारांना की ते पत्रकारितामध्ये जे विश्वासार्हता असते, जे दर्जा असते, ते टिकून ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा तुम्ही काय करता या संदर्भामध्ये?
पत्रकारिता क्षेत्रामध्ये ज्या विषयामध्ये तुम्हाला बातमी द्यायची आहे, सर्वात आधी त्या विषयाचा अनुभव असणं आवश्यक आहे.
बरोबर
किंवा कोणताही एखादा विषय असेल तर त्यामधला कोणी ना कोणी तज्ज्ञ दिग्रसमध्ये येत असतो, आपल्या मित्रापैकी असतो, आपला कोणी असतो.
बरोबर,
निसंकोचपणे आपल्याला जर काही समजलं नाही तर त्या तज्ज्ञाला जरूर विचारा,
करेक्ट आहे, करेक्ट आहे, बरोबर आहे.
ते तज्ज्ञ आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि तुम्ही जे म्हणतात की दिग्रसमध्ये भरपूर पत्रकार आहेत, तुम्हाला खरं सांगायचं मला किती पत्रकार आहे हे मलाच माहीत नाही.
<laughs> आणि विशेष म्हणजे आपण पाहतो की वृत्तपत्र आहे किंवा न्यूज चॅनल आहे, याच्यामध्ये जाहिरातीचं खूप महत्त्व आहे. आणि या जाहिरातीमध्ये मग हे कसं चालते, तुमचं जे काही आहे, जे खर्च असतो किंवा चॅनलचा तुमचा खर्च आहे, वृत्तपत्राचा खर्च आहे, हे कसा करता तुम्ही, त्याचं काय महत्त्व आहे, त्या जाहिरातीचं काय महत्त्व आहे तुमच्या जीवनामध्ये या पत्रकारिता क्षेत्रात?
आधी काय होत होतं की यूट्यूबला एक हजार लोकांनी जर काही बातम्या तुमच्या बघितल्या तर भरपूर निधी यायचा.
हम्म.
पण आता काय होत आहे, नाममात्र रक्कम येते आणि त्यांच्या जाहिराती येतात, त्यामुळे आम्ही तर ते बंद करून टाकलं. आणि दुसरं वृत्तपत्राबद्दल जे बोलतो आपण, वृत्तपत्रांना शासकीय जाहिराती येतात, कोणाच्या वाढदिवसाच्या येतात, नेत्यांच्या येतात वाढदिवसाच्या, अशा भरपूर असं सोर्स आहे वृत्तपत्राला सुद्धा.
बरोबर. अच्छा अच्छा. आणि आणि आजच्या तरुण जे पत्रकार आहेत किंवा त्या तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल की तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे पर्टिक्युलर पत्रकारांना?
तरुण पत्रकार जे आहेत त्यांना एकच या ठिकाणी असं सांगावं वाटते की समजा दिग्रस असो की आणखी महाराष्ट्र असो की देशात असो, ज्या ज्या ठिकाणी आपण पोहोचतात त्या ठिकाणी एखादा मनुष्य असो, एखादी स्त्री असो, एखादी मुलगी असो, एखादा मुलगा असो, तो जर संकटात सापडला असेल आणि त्याला जर एखाद्या पत्रकाराचं नाव आठवत असेल तर तुम्ही यशस्वी पत्रकार झालात.
क्या बात आहे, क्या बात. आता बऱ्याच गोष्टी आपण पाहतो, पत्रकारिता असं एक क्षेत्र आहे ज्यामध्ये आपण खूप फेमस होतो, ते लोक आपल्याला ओळखतात. तर यावेळी आपले फेमस आहे बा आपण, लोक आपल्याला ओळखतात, याची तुम्हाला कधी हवा भरली नाही का किंवा तुम्हाला वाटलं नाही का मी खूप मोठा पत्रकार आहे, असं काही फिलिंग आल्या का नाही कधी?
असं तर मला कधीच वाटलं नाही. मला हेच वाटते की आपण त्रेपन्न हजार सबस्क्रायबर कमावलेत आणि त्यांच्यामध्ये विश्वास आपल्याबद्दल ठेवणं हे आद्य कर्तव्य असते आमचं.
हो,
आम्हाला आमच्या बातम्या देताना अनेक कमेंट्स येतात, कोणी वाईट कमेंट्स टाकते, कोणी काही टाकते, कोणी आमच्यावर आरोप करतात, पण त्या आलेल्या कमेंट्स हे आपल्या फायद्याच्या असतात.
नक्की.
त्या कमेंट्स वाचून आपल्यामध्ये सुधारणा करणं हे शिक्षण पत्रकारांनी घ्यावं.
नक्की नक्की. आपण पाहतो की गणेश गणपती ज्यावेळेस आपल्या इकडे बसतात त्या विसर्जनाला तमाशा वगैरे आपल्या इकडे ते आता लोकनृत्य आहे, ते एक प्रकार आहे महाराष्ट्रात, परंतु बरेच काही जे काही लोक आहेत ते आज त्याला ॲक्सेप्ट करत नाही, त्याला ते थोड्या वेगळ्या दृष्टीनं बघतात ते. तर त्या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे की लोकनृत्य यायला पाहिजे का असं व्हायला पाहिजे?
निश्चितच लोकनृत्य यायलाच पाहिजे. कारण सांगतो, ती महाराष्ट्राची एक संस्कृती आहे आणि जी जे कलावंत जे आहेत त्या कलावंतांना नाव आणि त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे.
नक्की नक्की.
कारण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त S C, S T, O B C आणि एक कोलाटी समाज जे आहे त्या समाजाच्या महिला असतात आणि त्या अशा महिलांना कोणी बदनाम करतात.
हम्म हम्म.
विशेषतः त्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊन बघा, आधी त्यांचा अनुभव घ्या, त्यांच्या वेदना पहा, त्यांना काय हवंय, त्यांना मान सन्मान देणं हे आपल्या काळाची गरज आहे. अहो तुम्हाला गुजरातचा गरबा चालतो, दांडिया चालतो, उत्तर प्रदेशचा ढोल चालतो, या आपल्या चेन्नईचा तुम्हाला हात बक्कमा चालतो, महाराष्ट्राची लावणी का चालत नाही? हा एक प्रश्न मोठा पडतो. आणि गणपती उत्सवामध्ये आणण्याचं एकमेव कारण म्हणजे दिग्रसच्या जनतेला, महिला असो, पुरुष असो, युवक असो, युवती असो, हे आपल्या घराच्या बाहेर येऊन मान सन्मानाने बघतात. त्यामुळं आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही की आपण हे खराब का, कारण आम्हाला सुद्धा आई बहिणी आहेत, त्याही कोणाच्या आई बहिणी आहे, त्यांना तुच्छ लेखणं हे तर मला कसंच पटत नाही.
करेक्ट. अच्छा अच्छा. आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये तुम्ही जवळपास दहा वर्ष झाले असेल तुम्हाला, तर त्या त्यामधला एखादा असा कोणता अनुभव आहे जे तुम्हाला सांगावा असं वाटते प्रेक्षकांना की जे तुम्हाला एक विशेष वाटला तो अनुभव?
या क्षेत्रामध्ये काम करीत असताना माझ्या मुलीचं लग्न जुळलं होतं आणि तिच्या सासरकडचे आणि आम्ही रस्त्यानं असं चालत असताना वर दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर लहान लहान बालक होते
हम्म.
आणि आम्ही जात असताना ते मला आवाज देत होते, ए सुरेश चिरडे. <laughs> आता यांना वाटत होतं जे माझ्यासोबत होते तुम्हाला कसे ओळखते, ते म्हणलं मलाही माहित नाही, माझं चॅनल बघून म्हणत असेल. आणि एक महिला तर मला अशी रस्त्यात भेटली, म्हणे तुमची बातमी बघून आमचा फार फायदा झाला म्हणे. आमचे लहान बालक जेव्हा झोपतात पाळण्यामध्ये ते फार रडतात म्हणे, जर तुमची ती बातमी आम्ही लावली आणि त्याला ऐकवली तर चुपचाप बसतात.
वा वा वा, क्या बात आहे. तर आता बोल मनातले एक रॅपिड फायर राऊंड आपण घेणार आहोत. तर त्यामध्ये मी प्रश्न विचारणार आहे, तुम्हाला ऑप्शन सुद्धा देणार आहे की तुमची तुमच्यासाठी खरी ताकद कोणती आहे, पेन, माईक की जनतेचा विश्वास? आणि का
जनतेचा विश्वास ही खऱ्यात सर्वात मोठी ताकद आहे.
का?
कारण जनतेचा विश्वास आहे म्हणूनच माझे त्रेपन्न हजार सबस्क्रायबर झाले आणि समोरही माझी इच्छा आहे की माझे पाच लाख सबस्क्रायबर व्हावं अशी माझी मनोमन इच्छा आहे आणि ती जनतेच्या विश्वासामुळेच मी कमावू शकतो.
नक्की नक्की बोल नक्की नक्की आमच्या शुभेच्छा आहे बोल मनातल्याच्या तुम्हाला नक्की शुभेच्छा त्या संदर्भामध्ये. आजची सर्वात विश्वासपूर्ण न्यूज माध्यमं कोणते आहे? प्रिंट मीडिया, टीव्ही का डिजिटल मीडिया?
ह्या तिन्ही आहेत,
अच्छा, तिन्ही आहेत का?
कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रिंट मीडिया वाचणारे काही अनेक हे आहेत, त्यांना सकाळी उठल्याबरोबर पेपर वाचायलाच पाहिजे आणि ज्यांना वेळ नाही त्यांना चालत्या याच्यातही बातम्या मोबाईलवर दिसतात.
वृत्तपत्र. नक्की नक्की, खरंच खरंच, हो,
आणि सोशल मीडियामुळं तर सर्वच आजकालची क्रांतीच घडली सोशल मीडिया मीडियामुळं.
नक्की नक्की. जर पत्रकारिता केली नसती तर तुम्ही कोण झाले असतात? वकील, प्राध्यापक की राजकारणी?
नाही, मी प्राध्यापक झालो असतो.
<laughs> का
<laughs> प्राध्यापका प्राध्यापक हा एक विद्यार्थ्यांना
घडवणार?
सुसंस्कृत असा विद्यार्थी घडवू शकतो, देशाचं भविष्य घडवू शकतो प्राध्यापक.
नक्की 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 नक्की. पत्रकारांना राजकारण्याशी जवळीक साधण्याची गरज का असते? बातमीमुळे, फायद्यामुळे की सुरक्षिततेमुळे?
नाही, बातमीमुळेच.
बातमीमुळे का?
कारण राजकारणी राजकीय क्षेत्रामधल्या बातम्या समजा तुम्ही एका पक्षात असले आणि तुमचे दुसरे कोणी दुसऱ्या पक्षात असले तर तुम्ही एकमेकांबद्दल आम्हाला सांगता, <laughs> एकमेकांबद्दल आरोप करतात, त्यामुळे सत्य काय आहे ते बाहेर जनतेला समजते.
<laughs> नक्की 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 नक्की. छान. कोणता एक शब्द आहे जे तुमचं वर्णन करेल? निर्भय, प्रामाणिक की जिद्दी?
मला तर प्रामाणिकपणाच वाटते, कारण दर्शकासोबत प्रामाणिकपणा राहिलो तरच आपलं भलं आहे.
हा, नक्की नक्की. पुढच्या पिढीच्या पत्रकारांना तुम्ही काय द्या काय द्यायला तुम्हाला आवडेल? मार्गदर्शन, अनुभव की व्यासपीठ?
नाही, मला तर व्यासपीठ द्यावा लागले, कारण अनुभव आणि मार्गदर्शन करण्या इतका मी मोठा नाही.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्हाला काय आवडतं, न्यूज चॅनल की साप्ताहिक?
माझं महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज हे न्यूज चॅनल आहे आणि साप्ताहिक दिग्रस एक्सप्रेस हे माझं आहे, त्यामुळे मला दोन्ही आवडते.
अच्छा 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 अच्छा. तर काही शेवटचा काही तुम्ही संदेश दिग्रसकरांना द्याल जेणेकरून त्यांना प्रेरणा मिळेल असा काही संदेश तुम्ही दिग्रसकरांना द्याल?
दिग्रसकरांनी ज्या काही त्यांच्या समस्या असतात, ज्या काही प्रश्न असतात, कोणालाही न घाबरता, तुमचं नाव समोर न आणता आम्ही कोणतेही ते प्रकाशित करू, फक्त ते सत्य असलं पाहिजे, त्याच्यामध्ये काही दम असला पाहिजे आणि आम्ही तुम दिग्रसकरांसोबतच आहे.
नक्की नक्की. तर हे होते श्री सुरेश भाऊ चिरडे. वेगवेगळ्या व्यक्तिमत्व जे आपल्याला दिग्रसकरांसाठी खूप प्रसिद्ध आहे दिग्रसमध्ये आणि त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य केलं. आता या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक असे आपले दिग्गज आपल्याला भेटतील, त्यामुळे सर्वांनी पाहत राहा बोल मनातलं. धन्यवाद.